नमस्कार मित्रांनो, बारा मे प्रोमध्ये चारूच्या गोंधळामुळे श्रीनू ओवीची जास्तच काळजी घेत असतो. आता तो हॉस्पिटलमधून ओवीचे रिपोर्ट घेऊन येतो. त्यासोबत तो ओवीसाठी खायला पण घेऊन येतो. ती पिशवी देण्यासाठी तो ओवीच्या रूममध्ये जातो, पण हे मात्र विसरून जातो की त्याच्या हातात ओवीचे रिपोर्ट आहे. आता तो बोलत असतो, पण ओवी म्हणते ते रिपोर्ट्स दाखव. आता मात्र शिनू गोंधळतो, त्याला काय करावं हेच कळत नाही. पण काही केल्या तो ओवीला तिचे मेडिकल रिपोर्ट्स काही देत नाही. तो उमाकडे जातो आणि म्हणतो, उमाई, ओवीचे रिपोर्ट्स आले. उमा घाबरून म्हणते, सगळा बरा आहे ना? आता तो रडत म्हणतो, ओवीचे रिपोर्ट्स बरे नाही आहेत. आता मात्र उमा पण हादरते. शिनू तिच्याकडे बघत असतो. ती म्हणते, शिनू आता काय करायचं रे? तू ओवीला सांगितलं नाही ना? तो म्हणतो, नाही उमाई, ती मागत होती पण मी कसंबसं टाळलं. उमा म्हणते, ते बरं केलं, तिने बघितलं असतं तर. पण श्रीनिवासने रिपोर्ट्स का नाही दिले यामुळे ओवीची खूप चलबिचल होत असते. आता ती सगळे झोपायची वाट बघते. आता रात्री ओवी उठते आणि हळूच रिपोर्ट्स घेते. ते वाचल्यानंतर ती शॉक होऊन बघत असते. आता तिचे रिपोर्ट्स काय आले असेल हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.